सोबत आपण त्या सगळ्या रिॲक्शन घेतला रोहा धावीर चषकाचा मानाचा चषक आणि या मानाच्या चषकाचं विजेतेपद ज्यांनी पटकवले, एक तोला सोन्याचं नाणं त्यांना मिळणार आहे. ते स्वतः संघ मालक सन्माननीय बाळासाहेब महाबळे साहेब आपल्या समोर येतात. आज पेण तालुक्याच्या सगळीकडे उपस्थित केला आणि फायनल मारले, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, खूप अभिमान वाटतो. तीन तालुक्यातली पोरं खूप चांगली खेळली आणि ह्या धावीर चषकाचा मला विराट इलेव्हन कोलाड या नावाने खेळले आणि मला विजयी संपादन करून दिला आणि मी धावीर महाराज विजेता चॅम्पियन या रोहा तालुक्यात झालो. या ठिकाणी मी सांगतो.
यस, एकदम एकंदरीत एवढा आनंद व्यक्त करताय. एक तो सोन्याचं नाणं भेटलंय आणि त्या पलीकडे त्या संपूर्ण पेणकरांनी कुठेतरी मेहनत घेतली आणि आपलं नाव हे पूर्ण स्वतः समुद्रात टाकले, यासाठी शेवटपर्यंत ते लढले. त्यांच्या टीम बद्दल आणि खेळाडूंबद्दल काय सांगाल?
खेळाडू जर पाहिले तर अगोदर टीम दुसरी पाहिली होती दुसरा तालुका, परंतु तिथे काही कारणास्तव दुखापतच्या खेळाडू झाल्यामुळे ते आलो नाही. आणि हे एक म्हणजे आजच्या दिवशी मी हा फॉर्मॅट तयार केला आणि चांगले खेळले सगळे. आणि मला माझ्या इच्छा होती की मी ही चॅम्पियन ट्रॉफी ह्या वर्षी जिंकीन म्हणून, म्हणजे माझ्या आतून जे जे फील होत होतं ते शंभर टक्के मी फायनल. आणि ज्यावेळेला आपण ज्या वेळेला हे मनातून जर होतो तयार तेव्हा त्या सत्याच गोष्टी शंभर टक्के उतरतात. त्यासाठी आपल्याला कोण रोखू शकत नाही, कारण का जे नशिबात आहे ना ते आपलं कोण हिरावून घेऊ शकणार नाही. आणि खेळाडूंची मेहनत, त्यांनी जीव लावून खेळले सगळेच खेळाडू आणि त्याचबरोबर माझं नशीब आणि म्हणून मी विजय केला.
यस, मनपूर्वक अभिनंदन बाळा दादा. इथून पुढे पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा असतील. हे होते बाळा महाबळे, त्यांनी धावीर चषक मानाचा चषक हा मात्र यंदाच्या हंगामामध्ये आपल्या घरी नेण्याचा निर्धार पकडला, जिंकले ते. मनपूर्वक अभिनंदन. Thank you.
धन्यवाद. Roha tennis cricket dot in चॅनलचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धावीर महाराज जय.